नमस्कार, Ritam Marathi दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 24 सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या जगातल्या आणि देशातल्या काही ठळक घडामोडी. महात्मा गांधी आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यात 24 सप्टेंबर 1932 रोजी पुणे करार झाला. दलितांना स्वतंत्र मतदारसंघाऐवजी सर्व प्रांतामध्ये सर्वसाधारण मतदारसंघात लोकसंख्येच्या प्रमाणात जागा द्याव्यात असं त्यात ठरवण्यात आलं. मात्र सुरुवातीला दलितांना स्वतंत्र मतदानाचा अधिकार देण्यात यावा असं डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं, तर गांधी या स्वतंत्र मतदारसंघाच्या विरोधात होते. यामुळे हिंदू समाजात फूट पडेल आणि दलित समाज उर्वरित हिंदू समाजापासून अलिप्त होईल असं त्यांचं म्हणणं होतं. याच्या निषेधार्थ गांधींनी येरवडा तुरुंगात उपोषण सुरू केलं. मात्र दलितांच्या हक्कांचं जोरदार समर्थन करणाऱ्या डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी या स्वतंत्र मतदारसंघालाच पाठिंबा दिला होता. पण अखेरीस गांधींच्या उपोषणामुळे आंबेडकरांनी जातीय निवाड्यात दिलेला स्वतंत्र मतदारांचा अधिकार सोडून देण्याचा निर्णय घेतला आणि संयुक्त निवडणूक पद्धत स्वीकारली. गांधी आणि आंबेडकर यांच्यातला हाच करार पुणे करार म्हणून ओळखला जातो. 24 सप्टेंबर 2014 रोजी भारताने आपल्या पहिल्या प्रयत्नात अंतराळयान मंगळाच्या कक्षेत यशस्वीरित्या नेऊन ठेवत एक मोठं कार्य पूर्ण केलं. 24 सप्टेंबर 2014 रोजी मंगळावर पोहोचण्याच्या पहिल्या प्रयत्नात यशस्वी कामगिरी करणारा भारत हा जगातला पहिला देश ठरला. मंगळयान किंवा मार्स ऑर्बिटर मिशन अर्थात मॉम यशस्वीरित्या मंगळाच्या कक्षेत पोहोचलं होतं. भारताच्या अंतराळ संशोधनाच्या इतिहासातली ही महत्त्वाची घटना होती. या मोहिमेचं यश हे भारतासाठी साहजिकच एक ऐतिहासिक यश ठरलं, कारण भारत हा मंगळावर पोहोचणारा चौथा तर आशियातला पहिला देश ठरला होता. मंगळयान 5 नोव्हेंबर 2013 रोजी आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपित करण्यात आलं होतं. ते PSLV C-25 या रॉकेटद्वारे पाठवण्यात आलं आणि 24 सप्टेंबर 2014 रोजी या मंगळयानानं मंगळाच्या कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला. ते इस्रोद्वारे नियंत्रित होतं आणि 660 दशलक्ष किलोमीटर अंतर कापून मंगळावर पोहोचलं. या मोहिमेचा एकूण खर्च केवळ 450 कोटी रुपये होता, जो इतर देशांनी केलेल्या कोणत्याही मंगळ मोहिमेपेक्षा खूपच कमी होता. असं म्हटलं जातं की हा खर्च इतका कमी होता की अनेक चित्रपटांच्या बजेटपेक्षाही तो कमी असल्याचं बोललं जात होतं. मंगळयान मोहिमेचं यश ही भारतासाठी केवळ एक महत्त्वाची वैज्ञानिक कामगिरी नाही, तर जागतिक स्तरावर भारताची प्रतिष्ठाही वाढवणारी ठरली. 24 सप्टेंबर 2007 रोजी भारताने पाकिस्तानचा पराभव करत पहिला ICC T20 विश्वचषक जिंकला होता. दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग शहरातल्या वांडरर्स स्टेडियमवर हा सामना पार पडला. प्रथम फलंदाजी करताना भारताने पाकिस्तानला 158 धावांचं लक्ष्य दिलं होतं. भारतीय संघाने 20 षटकात 5 गडी गमावत 157 धावा केल्या आणि पाकिस्तानला आता 158 धावा करायच्या होत्या. पण भारतीय गोलंदाजांनी चमकदार कामगिरी करत पाकिस्तानचा डाव 152 धावांमध्ये गुंडाळला. ही स्पर्धा महेंद्रसिंग धोनीची भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार म्हणून पहिलीच मोठी आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती. धोनीच्या शांत आणि धोरणात्मक कर्णधारपदाच्या भूमिकेमुळे भारताला या स्पर्धेत यश मिळालं.
धोनीची नेतृत्व क्षमता आणि खेळाडूंचा आत्मविश्वास यामुळे संघ पहिल्यांदाच T20 विश्वचषक जिंकला. भारतीय संघाच्या या कामगिरीचं आजही लाखो क्रिकेट चाहत्यांच्या हृदयात विशेष स्थान आहे. 24 सप्टेंबर 1861 रोजी ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक भिकाजी रुस्तम कामा यांचा मुंबई इथं जन्म झाला. भिकाजी कामा हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख नाव आहे. तसंच त्या भारतीय राष्ट्रध्वजाचं पहिलं रूप सादर करण्यासाठीही ओळखल्या जातात. भिकाजींचं प्राथमिक शिक्षण मुंबईतून झालं. नंतर त्या बाळ गंगाधर टिळक आणि लाला लजपतराय यांच्यासारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या संपर्कात आल्या आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय भूमिका बजावू लागल्या. 22 ऑगस्ट 1907 रोजी जर्मनमधल्या स्टुटगार्ट इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत भिकाजी कामा यांनी भारतीय राष्ट्रध्वज सादर केला. असं म्हटलं जातं की हा ध्वज आधुनिक भारतीय तिरंग्याचं प्रारंभिक रूप होतं. त्यावर हिरवे, भगवे आणि लाल पट्टे होते आणि मध्यभागी वंदे मातरम असं लिहिलं होतं. हा ध्वज भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक म्हणून समोर आला. याशिवाय त्यांनी पॅरिसमध्ये भारताचं कार्यालय स्थापन केलं आणि तिथूनच वंदे मातरम नावाचं वृत्तपत्रही भिकाजी कामा काढत होत्या. 13 ऑगस्ट 1936 रोजी त्यांचं निधन झालं. 24 सप्टेंबर 2002मध्ये गुजरातमधल्या गांधीनगर इथे स्वामीनारायण अक्षरधाम मंदिरावर दहशतवाद्यांनी मोठा हल्ला केला होता. या हल्ल्यामागे लष्कर ए तैयबाचा हात असल्याचं सांगितलं गेलं. या हल्ल्यातल्या दहशतवाद्यांनी निरपराध लोकांवर अंधाधुंद गोळीबार केला, ज्यामध्ये 33 लोकांचा मृत्यू झाला तर सुमारे 80 लोक जखमी झाले. त्यानंतर भारताच्या नॅशनल सिक्युरिटी गार्ड्सनी पुढे येत घेराव घालत सर्व दहशतवाद्यांचा खात्मा केला. या संपूर्ण प्रकरणात नंतर गुजरात पोलिसांनी 6 जणांना अटक केली, पण 2014मध्ये सर्वोच्च न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली. आरोपींचा गुन्हा सिद्ध करण्यात फिर्यादी पक्ष अपयशी ठरले, त्यामुळे सर्वांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे असं खंडपीठाच्या निर्णयात नमूद करण्यात आलं होतं. होंडा कंपनीची स्थापना 24 सप्टेंबर 1948 रोजी झाली. होंडा मोटर कंपनी लिमिटेडची सुरुवात सोइचिरो होंडा आणि टेकियो फुजिसावा या दोघांनी टोकियो, जपानमध्ये केली. या कंपनीचं उद्दिष्ट सुरुवातीला मोटरसायकल बनवणं हे होतं. सोइचिरो होंडा हे स्वतः एक हुशार अभियंता होते आणि दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांनी जपानमधल्या वाहतुकीच्या कमतरतेला प्रतिसाद म्हणून स्वस्त आणि परवडणारी मोटार वाहनं तयार करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या दूरदृष्टीचा परिणाम म्हणून होंडा कंपनीनं आपलं पहिलं उत्पादन अर्थात Honda Dream D type motorcycle launch केली, जी त्या काळात अतिशय यशस्वी मोटरसायकल ठरली. मोटरसायकलनंतर कालांतराने होंडा कंपनीनं कार, पॉवर उत्पादनं आणि विमानांच्या इंजिनांच्या निर्मितीमध्येही आघाडीवर येण्यात यश मिळवलं. आज होंडा ही जगातल्या सर्वात मोठ्या मोटरसायकल उत्पादन कंपन्यांपैकी एक आहे. त्याचबरोबर ऑटोमोबाईल उद्योगातही तिने महत्त्वाचा ठसा उमटवला आहे. 24 सप्टेंबर 2009 रोजी नासाने आपल्या जर्नलमध्ये चंद्रावर पाणी असल्याची पुष्टी केली होती. मात्र नासाच्या घोषणेच्या आधी 3 महिने आपण हा दावा केला असल्याचं इस्रोच्या शास्त्रज्ञांनी म्हणलं होतं. मात्र नासाच्या पुष्टीनंतर भारतीय मोहिमेचंही महत्त्व आणखीन वाढलं, कारण या महत्त्वाच्या शोधासाठी नासाने मून मिनरॉलॉजी मॅपर उपकरणाचा वापर केला होता, जो भारताच्या चांद्रयान 1 या मोहिमेबरोबर पाठवण्यात आला होता. त्यामुळे चंद्राच्या पृष्ठभागावर पाण्याचा पहिला शोध हा इस्रो आणि नासा या दोघांच्या संयुक्त प्रयत्नातून लागला हे पुढे आलं. या शोधातून असं दिसून आलं की चंद्राच्या पृष्ठभागावर, विशेषतः त्याच्या ध्रुवीय प्रदेशात पाण्याचे रेणू आहेत. यावरून हे सिद्ध झालं की चंद्रावर पाणी असण्याची शक्यता आहे, जे भविष्यात चंद्रावर मानवी उपस्थितीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. पूर्वीच्या शास्त्रज्ञांचा असा विश्वास होता की चंद्र हा कोरडा आणि निर्जन ग्रह आहे. हे होते आजचे अर्थात 24 सप्टेंबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा.